खालापूर न्यायालयातील नवनिर्वाचित न्यायाधीशांचा स्वीकारला पदभार. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. खालापूर बार असोसिएशनच्या वतीने न्यायाधीशांचे स्वागत. खालापूर न्यायालयातील न्यायाधीश आर डी वाबले, न्यायाधीश पी एम माने, न्यायाधीश श्रीमती एल के सकपाळ यांची बदली झाल्याने खालापूर न्यायालयात न्यायाधीश म्हणून आर वाय खंदारे, सहन्यायाधीश श्रीमती एस एस देशमुख, सहन्यायाधीश श्रीमती डी एस खोत यांची नेमणूक करण्यात आल्याने खालापूर न्यायालयात सर्व वकील वर्गाच्या वतीने स्वागत करण्यात आले. तर सोमवार दिनांक दहा जून रोजी तिन्ही न्यायाधीशांनी खालापूर न्यायालयात पदभार स्वीकारल्याने त्यांचा वकिलांच्या बार रूममध्ये शाळा शाल पुष्पगुच्छ देऊन खालापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, ॲडव्होकेट सागर चोगले, ॲडव्होकेट अनिता पवार यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले असून तीनही न्यायाधीशांनी आपला परिचय करून दिला आहे. तसेच उपस्थित असलेल्या वकील वर्गाने न्यायाधीशांना आपला परिचय करून दिला. सर्व नवनिर्वाचित न्यायाधीशांनी उपस्थित वकील वर्गास उत्तमरित्या काम करू असे आश्वासन दिले असून कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट जे डी पाटील यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट आर जी पाटील यांनी केले. तसेच यावेळी मोठ्या संख्येने वकील वर्ग उपस्थित होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.